तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे 23 जूनच्या भागात काय झालं हे आपण बघणारच आहोत. त्यापूर्वी छोटासा रिकॅप, काल काय झालं आपण ते जाणून घेऊया. तर कालच्या भागात आपण बघितलं होतं की सायलीने प्रियाला अद्दल घडवण्यासाठी बागकाम करण्याचा निर्णय घेतला आणि सगळे सुभेदार पण त्यात तिला मदत करत होते. आणि त्याच वेळी तिथे अस्मिता आली होती आणि अस्मितामुळे सायलीला एक आयडिया सुचली, कारण अस्मिता म्हणाली होती की मी आत्ताच पेडिक्युअर मेनिक्युअर असं काहीतरी करून आले, तर मी तुम्हाला कुठलीही प्रकारची मदत करणार नाही. पण ती असं बोलल्यामुळे सायलीला एक मस्त आयडिया सुचते आणि ती आयडिया ती अर्जुनला सांगते की मी आता एक ब्युटिशियन बनून साक्षीच्या घरी जाते आणि त्या अर्ध्या तुकड्याचा म्हणजे अर्धा सोन्याचा तुकडा जो आपल्याकडे आहे त्याचं पेंडंट साक्षीकडे आहे की नाही ते शोधते. पण यात खूप रिस्क असल्याने अर्जुन तिला सावध करतो, पण ती म्हणते ठीक आहे, हरकत नाही, मी हे करेल. तर मित्रांनो, कालच्या भागात एवढं सगळं घडलं होतं. आजच्या भागात काय झालं? आजचा भाग तर खूपच जबरदस्त आहे मित्रांनो. म्हणजे प्रियाची डेअरिंग एवढी वाढली आहे की ती आता कल्पना, पूर्णाजी आणि अश्विनला तर कचरा समजायला लागली. या तिघांनाही आजच्या भागात तिने उलटून उत्तर दिली आहेत आणि तिघही एकदम शॉकमध्ये गेलेत. तर आजच्या भागाची सुरुवात ना होते प्रियाच्या रूमपासून, जिथे ती सायलीवर प्रचंड चिडली असते, कारण सायलीने तिला बागकाम करायला लावले म्हणून. आणि ती कल्पना खूप चिडली असते. कल्पना ती कल्पी म्हणून म्हणत असते, डायरेक्ट कल्पीमुळे हे घडलं, सायलीमुळे हे घडलं असं बोलत असते. म्हणजे झालं काय असतं, मागे आपण बघितलं की चैतन्य, अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये साक्षीबद्दल बोलत असतात, म्हणजे सोन्याचा तुकडा तिचा आहे की नाही वगैरे वगैरे. आणि प्रियाने ते साक्षी नाव ऐकल्यामुळे ती आणखी हे तिघं काय बोलतात जाणून घेण्यासाठी अर्जुनच्या बेडरूमला कान लावलेले असतात, अक्षरशः चिटकून उभी असते. आणि त्यावेळेस कल्पना तिथे येते आणि तिला अडवते आणि हे काय करते म्हणून तिला बोलते. आणि तिच्यामुळे म्हणजे कल्पनामुळे तिचा हा प्लॅन फ्लॉप झाला असतो की तिला आणखी माहिती घेता नसते आली, त्यामुळे ती फार चिडली असते. ती म्हणत असते कल्पीमुळे माझा सगळा प्लॅन फ्लॉप झाला, नाही तर मला सायली, अर्जुन आणि चैतन्य साक्षीबद्दल काय बोलतात ते कळालं असतं. आणि आता ती साक्षीला हे सगळं सांगायचं असतं तिला, पण ती म्हणते भेटून सांगूया आपण, फोनवर सांगता येणार नाही, म्हणून ती भेटून म्हणजे भेटण्याच्या हिशोबाने पर्स वगैरे घेते आणि तिथून निघायची तयारीत असते. त्याच वेळेस तिथे अश्विन येतो आणि अश्विन तिला विचारतो कुठे चालली आहेस? मग ती अश्विन असं बोलल्यामुळे ती आणखी चिडते. ती म्हणते काही नाही, मी चालली आईला भेटायला. तो म्हणतो आज पुन्हा? तू काल तर भेटून आलीस ना तिला. मग मात्र प्रिया जाम चिडते, तुला काय करायचं ते, मी कुठेही जाईल काय जाईल. मग ते थोडं भानावर येते, कारण अश्विनला चिडलेलं पाहून म्हणजे अश्विन पण चक्रावतो की ही आपल्याला अशी विनाकारण का चिडते. मग प्रियाला थोडी भानावर येत म्हणते अरे बापरे मी काय करते म्हणून. ती अश्विनला ना थोडं शांत करत म्हणते अरे म्हणजे मी ना आज मला फार आईची आठवण येते आणि तिला फार भेटावंसं वाटतंय म्हणून जाऊन येते. मी तरी जाणार जाऊन कुठे जाणार, एक तर मैत्रिणीकडे जाणार नाही तर आईकडे जाणार ना माहेरी.
मात्र अश्विन अजूनही शॉकमध्ये असतो. तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे जा. मग तशी ती बाहेर पडते ना मित्रांनो, हॉलमध्ये पूर्णा आणि कल्पना पण असतात. कल्पना तिला विचारते, तन्वी तू कुठे बाहेर चाललीस का? मग ती अशी जेव्हा बोलते प्रिया आणखी चिडते. ती म्हणते हो हो ह्या बॅगेला ऊन दाखवायला चालले, काय काय नेहमी नेहमी असं बोलायचं, मी कुठे चालले काय चालले, सारखं माझ्या लक्ष असतं ते. आणि ती अशी बोलते त्यावेळेस पूर्णाई आणि कल्पनासुद्धा शॉकमध्ये जातात की ही काय बोलते. पूर्णाई तिच्यावर चिडते, तन्वी काय काय बोलतेस तू, नीट बोलायचं. मग ती लगेच पूर्णाई म्हणते, पूर्णाई काय मग आता मी काय करू, तुम्हीच तर म्हणताना बाहेर जाताना कोणाला टोकायचं नसतं. कल्पना म्हणते मी तुला सहज विचारलं, एवढं काय गरज होती तुला चिडायची. मग प्रिया म्हणते नाही नाही मी चिडले, अगं आई मी चिडले नाही, मी सहजच एक जोक केला, हे बॅग याला ऊन वर दाखवायचं मी असं जोक म्हणून बोलले, मी काही चिडले नाही. मात्र दोघींना कळाले ती फार चिडली म्हणून. आणि पूर्ण तिथे प्रचंड चिडली असते, तिचं तोंड वाकडच असतं. प्रिया म्हणते मला ना बाबांकडे जायचं आहे म्हणून बाहेर चालले होते, मी जाऊ का पूर्णाई, मी जाऊ का कल्पना आई, असं म्हणून ती जायला लागते. मग पूर्णाई म्हणते जा. म्हणजे पूर्णाईची पण कळालं आहे पूर्णाईला आणि कल्पनाला की ही फार वाह्यात मुलगी झाली आहे. आणि तिथून ती डायरेक्ट जाते महिपतच्या आणि साक्षीच्या घरी. आणि महिपत साक्षीला ती सांगायला लागते की मी चैतन्य अर्जुन आणि सायलीच्या तोंडून साक्षी हे नाव ऐकलं. आणि पुढे काय, पुढे काय महिपत तुझ्या पुढे काय, हां ठीक आहे ऐकलं, पुढे काय, पुढे काय, ते काय बोलत होते साक्षीबद्दल. ते म्हणते नाही ना पुढे मला ऐकताच नाही आलं, तेवढ्या ती कल्पना आली, कल्पी आली आणि माझं पुढे ऐकायचं म्हणजे राहूनच गेलं, ते काहीतरी बोलवलं तेवढं मात्र नक्की. मग मात्र महिपत साक्षीच्यावर फार चिडतात. महिपत तिला म्हणतो वा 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 काय इन्फॉर्मेशन दिली, आता ह्या इन्फॉर्मेशनच्या जोरावर ना मी साक्षीला या केसमधून बाहेरच काढतो आणि तडत जातो आता ज्या त्या दामिनीकडे आणि तिला म्हणतो त्या अर्जुन सुभेदारला नोटीस पाठव, त्याने साक्षीचं नाव घेतलं, त्याला जेलमध्ये धाड, म्हणजे ही केस संपल्याच जमा आहे. वा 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 काय भारी इन्फॉर्मेशन दिली. ती म्हणते, प्रिया म्हणते तुम्ही म्हणजे अण्णा सर मला तुम्ही सारखं टॉन्टिंग ना करू, मी प्रयत्न करते. तो म्हणतो नशीब समज मी टॉन्टिंग करतोय ना, तुम्ही गाणं गायला असतं. मित्र आपल्याला माहिती आहे गाणं गायला असतं म्हणजे प्रियाला माहिती होतं जेव्हा गाणं गातो तर बंदूक काढतो शूटिंगच करतो डायरेक्टली. प्रिया म्हणते नाही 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 मी सगळी प्रयत्न करते ना. तो म्हणतो काय प्रयत्न करतेस, एवढी फालतू इन्फॉर्मेशन आणली तू आमच्याकडे. साक्षी पण सुद्धा म्हणते वा काय प्रिया तू काय कामाची नाही आहेस, तुला नुसतं लोटा आहे लोटा. माही पण तर लोटा, हा नुसता रिकामा लोटा, यातनं आपल्याला काय दूध भेटणार नाही, दही भेटणार नाही, काहीच भेटणार नाही प्यायला, पाणी पण भेटणार नाही प्यायला, एवढी फालतू इन्फॉर्मेशन आणतीये, काही कामाची नाही आपली. साक्षी म्हणते प्रिया तुला आम्ही तिथे आमचा हुकमाच एक म्हणून सोडलाय, तुला तिथे राहून फक्त आमच्यासाठी इन्फॉर्मेशन गोळा करायची आहे, पण तू तेही करत नाही व्यवस्थित. असं नको व्हायला की आपल्याला डायरेक्ट कोर्टात कळेल की अर्जुनकडे कुठला पुरावा भेटला. आणि तर विचार कर, कोर्टात जर आपल्याला कळलं की अर्जुनकडे आता नवीन पुरावा आला तर तुझे पण काय खरं नाही, माझं पण खरं नाही आहे. मात्र महिपत जाम चिडलेला असतो, तो म्हणतो ह्या फालतू मुलगीवर ना म्हणजे वेळ घालण्यात काही अर्थ नाही आहे, माझ्याकडे बरेचसे काम आहेत, म्हणून तो निघतो. आणि मित्रांनो, हे जे तिघं आत म्हणजे बरोबर असतात ना, त्यावेळेस बाहेर अर्जुन आणि सायली पण आले असतात आणि अर्जुन सायलीला सावध करत असतो की सायली, हे खूप जोखमीचं काम आहे, त्यामुळे नीट विचार करून आत जा. ते म्हणते काही होणार नाही मला, मी शांतपणे आणि सावधगिरीने माझं काम करते. पण किती छान आयडिया मिळाली ना आपल्याला ब्युटिशियन म्हणून जायची. तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, आता थोड्या वेळ महिपत बाहेर पडेल, म्हणजे घरामध्ये फक्त साक्षी असेल. म्हणजे या दोघांना अजून माहीत नाही की साक्षीशिवाय तिथे प्रिया पण आहे. आज बघूया प्रिया पकडली जाते की नाही जाते. पण मग अर्जुन सायलीला सावध करतो की ठीक आहे, आता जर थोडा शांत राहा, महिपतला घराबाहेर पडू दे. आणि जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे महिपत जाम चिडून तिथून बाहेर पडतो आणि तो जसा दारातून बाहेर येताना अर्जुनला दिसतो, अर्जुन सायलीला बेस्ट ऑफ लक म्हणतो आणि पुढे गाडीकडून निघून जातो. आणि मग सायली समोरून महिपत बाहेर पडतो आणि सायली आतमध्ये शिरते आणि दाराची बेल वाजवते. तोपर्यंत आतमध्ये काय होतं असतं मित्रांनो, साक्षीना प्रियाला कॉफी आणून देते आणि प्रिया ती कॉफी घेता घेता तिच्याकडनं थोडा कॉफी तिच्या कपड्यावर पडते. मग साक्षी तिला टॉन्टिंगच करते, काय प्रिया, अण्णा म्हणतात ना ते चुकीचं नाही, तुला एक काम धड जमत नाही, जाते आतमध्ये जाऊन बाथरूममध्ये जाऊन स्वच्छ कर अंगावरची कॉफी पडलेली. आणि त्यावेळेस सायली इकडून बाहेरून बेल वाजवत दाराची, म्हणजे जशी प्रिया बाथरूममध्ये जाते इकडे लगेच साक्षी दार उघडते आणि सायली समोर उभी असते. पण सायलीने मास्क चेहऱ्यावर घातल्यामुळे सायली म्हणजे साक्षीला ती ओळखू येत नाही. मग साक्षी विचारते तुम्ही कोण? मग मित्रांनो आपला फ्लॅशबॅक दाखवला जातो की अर्जुन आणि सायलीने एक प्लॅनिंग केलं असतं. चैतन्याने त्यांना एक इन्फॉर्मेशन दिली असते की साक्षी नेहमी एका ठराविक दुकानातनंच किंवा ब्युटिशियनकडनंच सॉफ्ट काहीतरी सॉफ्ट जेम काहीतरी नाव असं तिथनंच ती ब्युटी ट्रीटमेंट करते. मग अर्जुन सायलीला ते ट्रेनिंग देतो की कसं फ्लुएंटली बोलायचं आणि कसं आपल्याला साक्षीला पटवायचं आहे. म्हणून तो ते सॉफ्ट जेम असं काहीतरी ब्युटिशियनचं नाव असतं त्या दुकानाचं वगैरे काहीतरी, ते नाव तिला उच्चारायला लावतो, मग तसं कॉन्फिडेंटली उच्चारायला लावतो. आणि मग सायली लगेच साक्षीला फोन करून म्हणते की मी त्या सॉफ्ट जेममधनं बोलते आणि तुम्हाला मी आमच्या रेग्युलर कस्टमर आहात तर आमच्याकडनं तुम्हाला काही ऑफर आहेत. मात्र साक्षी म्हणजे मला काही इंटरेस्ट नाही आहे ब्युटिशियन वगैरे ट्रीटमेंट करण्यामध्ये. मात्र सायलीमध्ये ऐकून ऐकून तर घ्या ना तुम्ही माझं, तुम्ही आमच्या रेग्युलर कस्टमर असल्यामुळे आम्ही तुम्हाला काय करणार, 50% डिस्काउंटमध्ये सगळ्या तुम्हाला ब्युटी ट्रीटमेंट ऑफर करतोय. मग साक्षीमध्ये ठीक आहे ठीक आहे, मला तुमची म्हणजे आयडिया आवडली की मी तुमची रेग्युलर कस्टमर आहे आणि तुम्ही मला 50% ऑफर देताय. सायली म्हणते हो, तुम्ही फेशियल जे काय कराल, मेनिक्युअर पेडिक्युअर प्रत्येक ट्रीटमेंटवर तुम्हाला 50% ऑफर आम्ही देऊ, कारण तुम्ही आमच्या रेग्युलर कस्टमर आहात. मग साक्षी या जाळ्यामध्ये ओढली जाते. ती म्हणते ठीक आहे, तुम्ही उद्या सकाळी माझ्याकडे या आणि मला फेशियल करायचं आहे.
म्हणजे मित्रांनो, एवढं सगळं फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला कळतं की अर्जुन सायली पूर्ण तयारी करूनच साक्षीला त्यांच्या जाळ्यात ओढलं असतं. आणि मग जेव्हा सायली तिच्या घरी येते, मग साक्षी तिला म्हणते तुम्ही काय करा, एक वरती जा बेडरूममध्ये आणि तुम्ही तुमची तयारी करा, मी आलेच 5 मिनिटात. मग सायली वर जाते आणि बेडरूमचं दार बंद करते आणि मग जिथे तिला शोधता येईल ती शोधायला लागते. तोपर्यंत खाली मित्रांनो इकडे ना प्रिया वॉशरूममधून बाहेर येते आणि ती विचारते काय गं कोण आलं होतं. मग साक्षी तिला सांगते की काही नाही, काही ब्युटिशियन आली एक, ते फेशियल वगैरे काहीतरी करणार आहे माझं आणि ते 50% ऑफर वगैरे काहीतरी आहे चालू. मग प्रिया आपल्याला माहितीच आहे की तिला फुकटचं किती आवडतं खायला. ती म्हणते अरे वा खूप छान ऑफर आहे का 50%, मला पण केस वगैरे माझे खूप म्हणजे कोरडे पडलेत ना, मी पण असं ट्रीटमेंट करून घेते. साक्षी म्हणते ठीक आहे हरकत नाही, आता ती मुलगी आलीच आहे ना, तू पण तुझी ट्रीटमेंट वगैरे काय ते करून घे. आणि मित्रांनो त्या दोघी वरती जाणार त्याच वेळेस प्रियाच्या फोनवर अश्विनचा फोन येतो. अश्विन तिला म्हणतो अगं प्रिया म्हणजे तन्वी, मी ना आज हॉस्पिटलमधून सुट्टी घेतली, माझ्याकडे भरपूर वेळ आहे आणि आपण मस्त आधी एन्जॉय करूया, चल येतेस का माझ्यासोबत, तू कुठे, मी तुला घ्यायला येतो. मग मात्र प्रियाची बोबडी वळते. ती म्हणते काही नाही काही नाही, मी ना ब्युटी ट्रीटमेंट घेणार होते. तो म्हणतो ब्युटी ट्रीटमेंट घ्यायची तुला काय गरज आहे, तू इतकी सुंदर आहे, माझी बायको इतकी सुंदर आहे, तिला काहीच ब्युटी ट्रीटमेंट घेण्याची गरज नाही आहे, तू लवकरात लवकर माझ्याकडे ये. ते म्हणते ठीक आहे मी आलेस, तू ठेव फोन. मग साक्षी म्हणते वा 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 प्रिया, तुला छान जमायला लागलं ग आदर्श बायको व्हायचं. ती म्हणते काय करू, हा अश्विन ना माझ्या प्रेमात एवढा बुडाला त्याचा मेंदू ठप्प पडलाय, त्यामुळे त्याला जर कळालं की मी त्याच्याविषयी अशी वागते किंवा चांगली बायको नाही आहे तर तो पण माझ्या विरोधात जाईल, म्हणून मला सगळं करावं लागतंय. ठीक आहे साक्षी तू एन्जॉय कर, मी जाते. म्हणून तिथून ती बाहेर पडते. आणि मित्रांनो इकडे अर्जुन ना म्हणजे महिपतच्या घराकडे लक्ष ठेवून असतो, कारण तो सावध असतो की महिपत किंवा महिपतचे कोणी माणसं आले किंवा साईला काही त्रास झाला तर पटकन तिला तिथून बाहेर काढता येईल, म्हणून तो तिथे बाहेर बसला असतो. आणि इथे मित्रांनो मला वाटलं की प्रिया घराबाहेर पडते ना तिला अर्जुन नक्कीच बघणार, कारण सायलीच्या अर्जुन सुटली ती, पण अर्जुन तरी बघेल. पण होतं काय, अर्जुन ना फोनकडे बघतो आणि त्याच वेळेस प्रिया बाहेर पडते. आता हे प्रियाचं लक म्हणूया किंवा सायलीचं लक म्हणूया की अर्जुनने तिला बघितलं नाही किंवा प्रियाने अर्जुनला बघितलं नाही, कारण प्रियाने अर्जुनला बघितलं असतं तर लगेच तिने साक्षी महिपतला सावध केलं असतं. पण ठीक आहे, ती तिथून बाहेर पडते आणि इकडे आतमध्ये सायली शोधत असते आणि त्यावेळेस तिला ना दाराचा आवाज येतो, कारण तिने दार लोटलं असतं आणि साक्षी तिथे आली असते. आणि मग त्या दाराच्या आवाजाने सावध होते आणि ती ती सुटकेसवर उघडते आणि ती तिचं सामान मांडायला लागते. साक्षी म्हणते काय गं, तू अजून म्हणजे तुझं सेटअप केलाच नाही सेटअप वगैरे? ती म्हणते मॅडम मी सेटअप वगैरे करणारच होते, तुम्ही काही एक काम करा, तुम्ही रिलॅक्स व्हा आणि तुमच्या अंगावरचे जे दागिने आहेत ना ते काढून ठेवा साईडला.
आणि मग लिटरली साक्षी ते अंगातलं म्हणजे दागिने काढायला लागते आणि तिच्या गळ्यामध्ये लॉकेट असतं, पेंडंट असतं. ती जेव्हा काढायला लागते सायली अशी रोखून तिकडे बघते. ती मनात विचार करते हेच ते पेंडंट असेल का, त्याच्यावर तर एस लिहिला होता, म्हणजे आता अर्धा तुकडा आपल्याकडे आहे तर नक्कीच हे अर्ध तिच्या पेंडंट म्हणजे पेंडंट तिच्या लॉकेटमध्ये असेल, म्हणून ती निरखून बघायला लागते, पण तिला ते दिसत नाही. साक्षी ते असं काढते आणि एका बॉक्समध्ये पॅक करून ड्रॉवरमध्ये ठेवते. आता पंचायत झाली सायलीची, तिला ते लॉकेट बघायचं आहे पण बघणार कसं, कारण तिथे साक्षी आहे. आणि मित्रांनो इकडे बाहेर अर्जुन प्रचंड टेन्शनमध्ये असतो की आता काय होत आहे, साक्षीला म्हणजे सायलीला ते लॉकेट सापडतं की नाही, त्याच्यापेक्षा तिचा जीव धोक्यात आहे अर्जुनला सुद्धा माहिती आहे. आणि मित्रांनो इथपर्यंत आजच्या भागात घडलंय. तर तुम्हाला काय वाटतं, ते लॉकेटमध्ये ते पेंडंट असेल का, एस तुकडा ज्याचं एस नावाचा तुकडा ते अर्जुनकडे आहे, ते मला वाटतं ते असेल. आता पण सायली ते कसं मिळवते ते आपल्याला बघायला मजा येईल. आणि येणाऱ्या भागामध्ये काय होतं मित्रांनो, इकडे बाहेर अर्जुन थांबला असतो सायलीची वाट बघत आणि त्याच वेळेस महिपतची गाडी वापस येते आणि महिपत तिथून उतरतो, गाडीतून घराकडे जायला लागतो. आणि अर्जुन लगेच सायलीला फोन करतो, पण सायली तोपर्यंत फोन उचलत नाही. तो म्हणजे मनात म्हणतो सायली फोन उचल, फोन उचल, फोन उचल. आणि तोपर्यंत काय झालं असं सायलीने ते लॉकेट काढलं असं ती बघत असते आणि त्यावेळेस अर्जुन फोन उचलते ती आणि ती म्हणते हो हो मला लॉकेट सापडलंय, मी लगेच बाहेर येते. आणि मित्रांनो त्याच वेळेस तिच्या खांद्यावर साक्षी हात ठेवते. आता साक्षीला हे कळतंय की नाही कळतंय की ती सायलीच आहे, हे बघायला आपल्याला उद्याच्या भागातपर्यंत थांबावं लागेल. आणि त्याकरता तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, बेल आयकॉनचा प्रेस करा मित्रांनो, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि तुम्हाला काय ह्या मालिकेबद्दल वाटतं कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.